ला ला ली ला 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 ली ला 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 आहा ला ला ली ला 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 ली ला ला ला. आज मस्तच पैकी भाजी करायची आहे भावना बहिणो. आंबट चुका आहे बरं का ह्यो. काय ना बाबू?
काय?
आंबट चुका आहे ना मस्त पैकी. आज भांड बहिण हे केलाय, काय माहिती का, आणला होता वावरातून, तर मग म्हणलं आज चिकन मध्ये करा, चिकन मध्ये छान होतोय. आता जर तुम्हाला, तुम्ही म्हणता ना आंबट चुका लय आंबट लागतो आहे, कारण की कोणाकोणाला माहित आहे, माहित नाहीये की की हे कसा हे करायचा आहे म्हणून बरं का. म्हणजे कारण की तुम्ही जेव्हा भाजी बनताय त्याची जर तुम्ही असा नुसता खंगावून धुतला तर त्याची लय म्हणजे लय आंबट होणार, ते तुम्हाला खाऊच नाही वाटणार. पण काय करायचं माहिती आहे का, तुम्ही जेव्हा भाजी आणताना आता असं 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 थोडं हे करायचं, त्याला कुस करायचं आणि काळे घ्यायच्या बरं का, काळे चविष्ट भाजी होती.